प्रभाग 15 आणि 16मध्ये महापालिका प्रशासनाकडून नागरी सुविधा दिल्या जात नाहीत असा आरोप यावेळी करण्यात आला. याचबरोबर प्रभाग समिती 2च्या अखत्यारीत आलेल्या वार्ड क्रमांक 15मध्ये डॉक्टर PR Patil road ते 100 फुटी रोडवर मोठे खड्डे पडले असून त्या ठिकाणी गेल्या 2 वर्षापासून ड्रेनेजचे काम सुरू आहे, त्या अद्यापही पूर्ण झाले नसल्यामुळं तेथील नागरिकांना अनेक नागरिक समस्यांना सामोरे जावं लागत आहे. तसेच सदर रस्त्यावर वाहतुकीचे प्रमाणही जास्त असल्यामुळं अपघातही वाढले आहेत. सांगली स्टँड ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रोडवरील दक्षिण बाजूचे गटारही ढासळले असून सदर रस्त्यावर गटारीचे सांडपाणी हे रस्त्यावर साचत आहे. पाण्याचा निचराच होत नसल्यामुळं या परिसरातील नागरिकांना साथीच्या रोगांना सामोरे जावं लागत आहे. गणेशनगर गल्ली क्रमांक 7 या ठिकाणी गटारीमधील सांडपाण्याचा निचरा होत नसून त्या ठिकाणी क्रॉस पाईप घालणं गरजेचं आहे. या अनुषंगानं महापालिका प्रशासनाकडे वारंवार पत्रव्यवहार करून सुद्धा कोणत्याही प्रकारे प्रतिसाद मिळत नसल्यानं आज संतप्त झालेल्या नागरिकांनी स्थानिक नगरसेवकांच्या मदतीनं रस्ता रोको आंदोलन केलंय. या आंदोलनामध्ये माजी नगरसेवक मंगेश चव्हाण, मयूर शेठ पाटील, फिरोज पठाण, तौफिक शिकलगार, करीमबाई मिस्त्री, विपुल केरेपाळे, विजय आवळे, शुभम बनसोडे, इरफान शिकलगार, युनुस महात, रहीम हत्तीवाले, लालू मिस्त्री, बल्लू केळीपाळे, नामदेव चव्हाण, योगेश राणे, ताजुद्दीन शेख, रईस गोकाक, अथर्व कराडकर, विनायक लाटणे, सागर मुळे, विशाल कांबळे, सागर आवळे यांच्यासहित नागरिकांनी सहभाग घेतला होता. यावेळी पोलिसांनी तातडीनं धाव घेऊन आंदोलकांना ताब्यात घेऊन हा मार्ग मोकळा केला. यापुढे महापालिका प्रशासनाकडून असंच दुर्लक्ष झालं तर यापेक्षाही तीव्र आंदोलन करण्याचा इशारा या सर्व आंदोलकांनी दिला आहे.
3 वर्ष झालं सांगली महापालिकेवर प्रशासन आलं आहे आणि हे प्रशासन फक्त AC मध्ये बसून काम करत आहे. ज्या रस्त्याची गरज नसताना ते रस्ते दोन दोनदा केले जातात, पण ज्या रस्त्याची खरोखर गरज आहे ते रस्ते आज तागायत केले नाहीत आणि त्यामुळं ते रस्ते खड्डेमय झाल्यामुळं तिथं नागरिकांची जीवितहानी व्हायला लागल्या. आयुक्तांनी सांगितलं की आम्हाला लेखी द्या, आम्ही गेली 6 महिने झालं आम्ही लेखी द्यायला लागलोय, आज तागायत त्यावर कोणत्याही प्रकारचं उत्तर दिलं नाही. तर ह्यासाठी आम्ही सगळ्या नागरिकांना घेऊन आज या आंबेडकर रोडवर वार्ड क्रमांक 15 व 16 व सांगलीच्या वतीनं या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन करून प्रशासनाचा निषेध करण्यासाठी आणि जर का अजूनसुद्धा ह्या प्रशासनाचे डोळे नाही उघडले तर ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन आम्ही नागरिकांच्या वतीनं आणि काँग्रेस पक्षाच्या वतीनं ह्या सांगलीमध्ये उभा करू.
काय प्रमुख समस्या होत्या?
गेली दोन वर्ष झालं PR Patil रस्त्याचं काम चालू आहे, अंडरग्राऊंड ड्रेनेजचं काम चालू आहे, तर आतल्या आत ड्रेनेजचं काम चालू असल्यामुळे एअर येऊन रस्ता कुठल्याही ठिकाणी खड्डा पडायला लागला आहे.
तर गेली 15 दिवस झालं ह्याच ठिकाणी एका निष्पाप मुलीचा जीव गेला आहे ह्या खड्ड्यांमुळं, तरीसुद्धा प्रशासनाचे डोळे उघडले नाहीत. त्यासाठी आज आम्ही ह्या नागरिकांची तीव्र भावना होती म्हणून आज आम्ही रास्ता रोको घेतलोय आणि जर का त्यातनं सुद्धा सुधारणा नाही झाली तर ह्याच्यापेक्षा आम्ही जोरात आंदोलन करू.
आज या मुर्दाड प्रशासनाचा पहिला मी धिक्कार करतो. आज आम्हाला रस्त्यावर उतरण्याची वेळ प्रत्येक वेळी काय यायला लागल्या, प्रशासन मुर्दाड झालेलं आहे. कुठल्याही लोकप्रतिनिधींना बोलवत नाही, स्वतःचे निर्णय लोकांवर लादते, घरपट्टीचा निर्णय लादला. आज वॉर्ड क्रमांक 15 आणि 16 मधल्या समस्यांसाठी आम्ही आज आंबेडकर नगर रस्ता बंद केलेला होता. याचं कारण म्हणजे 2 दिवसापूर्वी 2 निष्पाप बालकांचा इथं मृत्यू झाला. एकाही प्रशासनानं भेट द्यावं म्हणून एकाही प्रशासनाने भेट दिलेली नाही आहे, एकाही प्रशासनानं. ही आमची पहिली मागणी. हे सिग्नल बंद आहेत, सिग्नलवर जो सिव्हिल चौकातला सिग्नल आहे तो बंद असतो, त्याच्यावर कुठलाही अधिकारी येत नाही. आला 2 तास उभारतो, त्याच्यानंतर कुठलाही दिवसभरात कुठलाही अधिकारी नसतो. हा स्टँड चौक आहे, स्टँड चौकात कायम वाहतूक उभारलेली असते, तिथंही कुठला पोलीस अधिकारी उभारलेला नाही आहे. महापालिकेचा दुसरा मुद्दा आमचा 15-16 नंबरचा वॉर्ड आहे. ही काय पाकिस्तान भारत पाकिस्तानची बॉर्डर आहे का? ह्या लोकांना SRIवाल्यांना तो म्हणतोय माझा वॉर्ड तिकडचा आहे, हा म्हणतो इकडचा माझा वॉर्ड आहे. ह्या लोकांनी करायचं काय? ह्यांची स्वच्छता कोण करणार? इथल्या गटरीक साफ कोण करणार? ही काय भारत पाकिस्तानची बॉर्डर आहे का? तिसरा मुद्दा आमचा हिंदू मुस्लिम चौकातील जो बाजार आहे तो कुठल्या तरी अधिकाऱ्याला हाताला मिळवणी करून तो 60 वर्षाचा पूर्वीचा बाजार आहे. तो बाजार उठवण्याचा जो डाव चालला आहे तो आम्ही 100% आणून पाडू, 100% 100% आणून पाडू. आणि आत्ता जर ह्या 15 दिवसात आत्ता जर ह्या 2 दिवसात आम्हाला जर नाही मिळालं तर काँग्रेस पक्षाच्या वतीनं ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करण्यात येईल, एवढंच मी सांगतो.